जय भगवा बजरंग फाउंडेशनचा ऐतिहासिक निर्णय. 24 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या बैठकीत 1 सप्टेंबर 2025 रोजी भटक्या विमुक्त दिन साजरा करण्याचा महत्त्वाचा ठराव जय भगवा बजरंग फाउंडेशनतर्फे करण्यात आला आहे. या दिवशी विविध सामाजिक उपक्रम, जनजागृती मोहीम व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. याच बैठकीत महारुद्र वडार वैदू ग्रुपची स्थापना करण्यात आली असून या ग्रुपच्या अध्यक्षपदी कृष्णाभाऊ सोनवणे यांची तर उपाध्यक्षपदी गुरुभाऊ वैदू यांची निवड सर्वानुमते करण्यात आली आहे. फाउंडेशनचे पदाधिकारी व सदस्यांनी या निर्णयाचे स्वागत करत समाजातील भटक्या विमुक्त समाजाच्या प्रगतीसाठी हे पाऊल ऐतिहासिक ठरेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच समाज बांधवांनी चांगला उपक्रम राबवत असल्याचा कौतुक केलं आहे आणि देणगी देखील देण्याचा विचार केला आहे. आपण ह्या कार्यक्रमाला वर्गणी गोळा करून जागतिक कार्यक्रम राबवण्यासाठी देणगीदात्यांनी आपल्या सहखुशीने देणगी देण्याची इच्छा प्राधान्याने व्यक्त केली. त्याप्रमाणे देणगीदाते गणेश सोनवणे 1000 रुपये, दिनेश वैदू 200 रुपये, अजय वैदू 200 रुपये, सनी वैदू 200 रुपये, अनिल वैदू 200 रुपये, सखाराम शिंदे 200 रुपये, दीपक पवार 200 रुपये, श्रावण वैदू 100 रुपये, संजू अण्णा 100 रुपये, शंकर वैदू 100 रुपये, सागर वैदू 100 रुपये, रवी वैदू 100 रुपये, रोहित वैदू 100 रुपये, कृष्ण वडार 100 रुपये असे देणगीदाते आहेत. जय भगवा फाउंडेशन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष कैलास सोनवणे व सचिव मुकेश शिशी यांनी आभार मानले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर मनोज सोनवणे, अंबू शिंदे, शरद पवार, अनिल पवार, दुर्गा वैदू, मनोज वैदू, मारुती वैदू, अशोक वैदू, राजू वैदू, आनंद वैदू, भरत वडार तसेच वैदू समाज व वडार समाज बहुसंख्येने उपस्थित होते. कैलास सोनवणे यांचा रिपोर्ट.
या समाजासाठी आपल्याला राजकारण नाही करायचं, समाजकारण करायचे. आपलं धोरण एकच आहे, समाजकारण, राजकारण नाही. आणि पैशांसाठी किंवा आपल्याला काही फायद्यासाठी ही संघटना किंवा ग्रुप ओपन केलंय असा कुठला विषय नाही आहे. आपल्या समाजावरती अन्याय होऊ नये यासाठी आपण ग्रुप स्थापना केलेली आहे. कारण की हर समाजामध्ये एकजुटी आहे, आपल्यामध्ये एकजुटी नाही आहे. म्हणून आपला समाज कसं एकत्र येईल, कसं एकजूट होईल, आपण हा उद्देशने आपण हा ग्रुप स्थापन केलेला आहे. कारण की भविष्यात कोणावरती अन्याय होऊ नये बा, आणि अन्याय झाला तर आपण सगळ्यांनी त्याचं उत्तर, जसं त्याचं उत्तर त्याच उत्तर त्याला उत्तर तसंच उत्तर देणार आहे, यासाठी आपण ग्रुप स्थापना केलेली आहे.
आपल्याकडे साम दाम दंडभेद सगळं आहे, पण आपल्या समाज सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यांना माहिती आहे. गावात एकच वड्डर राहतो, एकच घर राहतो, पण आता गावाला भारी राहतो हे सगळ्यांना माहिती आहे. आता तर सगळे बाप जमा होऊन गेले याचा विचार त्यांना पडून गेलेला आहे. समजून घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. मी तर म्हणतो 100 हिजड्याच्या मागे राहण्यापेक्षा एकच मर्दाच्या मागे राहून काम करा, तर आपल्याला बाकी हिजड्यांची गरज नाही आहे. बाकी सगळ्यांनी आपली वापर करून घेतलेली आहे. आपण वापर होता कामा नये. हो की त्यांनी पैसे खाल्ले, त्यांनी अमुक खाल्ले, तो पुढारीकडे गेला तर त्याला समोर आणायच्या अशा मिटिंगमध्ये आणि त्याला विचारायचे कुठून पैसे खाल्ले आणि त्या पैशाचा काय वापर केला त्यांनी. कारण की जे गैरसमज, जे व्हायरस जो आपल्यामध्ये पैदा करून टाकला ना समाजामध्ये, ते व्हायरस घालतात की ते फक्त वापर करण्यासाठी तुम्हाला गोळा करतात किंवा ते तुमचे वापर करून घेतील, गोळा करतील, पुढारकडे पैसे मागतील. सगळ्यात चुकी असेल तो ऐकून घेणार, त्याला तर पहिले उत्तर द्यायच्या, त्याला प्रश्न विचारायचे की भाऊ पैसे घेतले तर कुठे ठेवले ते पैसे, मग तुझ्यासमोर घेतले का, मग घेतले तर कुठे ठेवले, कुठं वापर केला, म्हणजे त्याला खात्री, म्हणजे हे व्हायरस आहे ना तिथूनच मोकळा होऊन जातो. म्हणजे तो व्हायरस फैलावच्या पहिलेच विचार करतो की नाही मग चालेल आपण चुकीचा व्हायरस करतो. कारण की अशामुळे काही संघटना बनल्या, काही संघटना तुटून गेली. कशामुळे? विनाकारण बदनामी करून सगळे काम करणारा कोणी चुकीचं काम करत नाही, समाजाचा कोणी चुकीचा वापर.
नमस्कार, जय बजरंग, जय वडार. मी एक वडार समाजाचा मुलगा असताना वडार समाजाला कळवणी देते की आपण भरपूर समाजामध्ये बघितलं, संघटनामार्फत काही ना काही कामं होत असतात, तरी आपल्या समाजामध्ये पण असं काय व्हावं असं बाबा सोनवणेंनी विचार केलेला आहे. त्यांनी आम्हाला ग्रुपमध्ये मॅसेज टाकलं, बोलणं केलं, तर काही करा भाऊ, सर्व समाज कसं काय होतं आहे काय नाही, आपण पण काहीतरी करा, संघटित व्हा. तर त्यांनी एक संघटनेमार्फत काही नाव केलेले आहे समाजामधून, तर त्यांनी तारीख दिलेली, तर सर्व समाज, तरुण पिढी असो या ठराविक सर्व आपले वैदवस्तीचे लोके, तर सर्व हजर राहावी अशी माझी नम्र विनंती.
जय भगवा बजरंग ग्रुप महामुद्रा ग्रुप वैदू समाज वडर संघटना यांच्यातर्फेने सर्व एकजुटने झालेलं आहेत. कोणीही राजकारण न करता समाज पुढे चालायचे आहे. आपल्याला समाजाला एकटा करून जर पुढे गेले याच्या आर्थिक आपल्याला मदत मिळेलच. उभं राहायचं आहे. त्याच्यात माणसं असेल का बाया असेल का लेडीज कोणी पण असेल, त्यांनी एकजूट होऊन आपल्याला तारीखप्रमाणे तारीख दिलेली जाईल तुम्हाला. त्याच्या कार्यक्रमासाठी आपल्याला श्री राजेंद्र
आज दिनांक 31, 1 तारखेला आपल्याला भटक्या विमुक्त दिवस साजरा करण्यासाठी सर्व बांधवांनी जे चर्चा बाबा सोनवणे अध्यक्ष आणि गुरुभाऊ या वैदू यांच्या तर तसं मॅसेजद्वारे कळवण्यात येणार आहे. त्या दिवशी मोठ्या संख्येने वडार समाजाने उपस्थित राहायचं आहे. जय भगवा.
फाउंडेशन.
जय भगवा, जय भगवा बजरंग फाउंडेशन व महारुद्र वडार वैदू या ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने जे मीटिंग आज भरवण्यात आली की जागतिक भटक्या विमुक्त समाजाचे जे 31 तारखेला जे आम्ही कार्यक्रम ठरवणार आहे, त्यासाठी त्या औचित्याने 1 तारखेला आम्ही कार्यक्रम ठेवणार आहे.
भगवा. महारुद्र वडार वैदू वडार. एक तारखेला, एक तारखेला.
तरी सगळे वैदू वडार या समाजातील जे तरुण पिढी जसे की सगळे जण उपस्थित राहावे अशी या संस्थे, या ग्रुप व या फाउंडेशनच्या तर्फेने आपल्या सगळ्यांना आमंत्रण निमंत्रण या समजून सगळ्यांनी उपस्थित राहावे.